एक नम्र सूचना, कृपया आपले मोबाईल फोन बंद करावेत आणि लहान मुले रडू लागल्यास त्यांच्या वडिलांच्या ताब्यात द्यावे. धन्यवाद.
स्वराज्य तोरण स्वराज्य तोरण चढे,
स्वागतम सुस्वागतम.
गरजती तोफांचे चौघडे.
गणराया आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करीत नवतरुण मित्रमंडळ गावदेवी नगर कोकणीपाडा सविनय साभिमान सादर करीत आहोत. स्वराज्य ते सुराज्य.
मराठी पाऊल पडते पुढे.
आदि नमन महाराष्ट्राला, भारत मातेला, भारत मातेला, संताच्या पवित्र चरणाला, पवित्र चरणाला जिरहा जी जी, पवित्र चरणाला जिरहा जी जी, पवित्र चरणाला जिरहा.
सैराट झालं जी.
कोण आहे रे तिकडं? असा समोर या. अरे आम्ही इथं राजांचा पवाडा गातो आणि तू हे हे जिंक्या, अरे कुठं उभा आहेस ठाव आहे नव? अरे या गडाच्या पायऱ्या म्हणजे आमासनी त्या देवळाच्या गाभाऱ्याकडे जाणाऱ्या पायऱ्या वाटतात. अरे याच गडावरनं छत्रपती शिवाजी राजांनी स्वराज्याची तोरणं बांधली. अरे तुझ्या वयाचे मावळे, सच्चे मावळे, ते मर्द मावळे सच्चे शिवबाचे बच्चे नव्हते कुणी कच्चे.
बहुत अच्छे. पण आजोबा, तुम्ही जे म्हणताय ना ते जुनं झालंय हो.
म्हणजे
अलगूज वाजन भात भलतच झालं आज, अलगद आली मनात पहिलीच तरणी ही लाज.
हो अग झन्नानल काळजा मंदी अन हाता मंदी हात आलं जी.
अरे हा काय कचरा करून ठेवलाय आणि भीतीवर कसले चित्र?
अहो ती विचित्र वाटत असली ना तरी ती एक आर्ट आहे. अहो कला कला.
पण लय वाईट आहे.
हा माणूस काय आज आपला पिक्चर होऊ देणार नाही. डार्लिंग चल आपण तिकडे पलीकडे जाऊ.
याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग.
बुवा अशी ही आमची तरुणाई, कुठेही यांचं ध्येय आणि कुठेही यांचं कर्तृत्व.
जगदंब.
जोहार मायबाप जोहार. राज, आम्ही आलोया. राजा, आम्ही आपल्याशी हितगुज करण्यासाठी आलोया. आपलं स्वराज्य बघाया, या गडाच्या पायऱ्या, ही तटबंदी आणि राज यावर आपल्या पाऊल खुणा आजही आमासनी वंदनीय आहे ती.
यावर्षी बी पाऊस काय नीट पडला नाही राव. अहो, पाण्याशिवाय शेतीचं नुकसान व्हायला लागलं.
आता काय उपाय करणार धन्या? अरे निसर्गासमोर कुणाचं काय चाललंय का रे गाड्या? ए संगे, कपिलेला जरा पाणी दे हो.
अव आता कुठनं आणायचं पाणी?
इकडं आपली गुरं ढोरं तडफडायला लागली आणि तिकडं शहरात पाणी ऐकत्यात, फुकट घालवत्यात लेकाच.
औंधाच्या वर्षी पाणी येईना, पुण्यांदा शेतकरी आत्महत्या करणार.
आणि सरकार सांत्वन करणार लेकाच.
पाण्याचा साठा करून ठेवला असता तर ही येळ आली नसती राव.
आलं मोठं पुढारी.
राम राम पाहुणं.
राम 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 राम. अहो गड पायथ्याशी राहणारी माणसं तुम्ही इसरलात की काय राव? हा, अहो शिवाजी महाराजांच्या राज्यातही पाणी योजना होत्याच की. चार चार कोस अंतरावर विहिरी होत्या, तलाव होती, बंधारे, कालवे, धरणं होती. अहो एवढंच काय, भर समुद्रात गडावर गोड्या पाण्याचे साठे होते. विचार करा त्या कल्पक योजनेचा आणि कल्पक बुद्धी चातुर्याचा, दूरदृष्टीचा. राजवी निसर्गाच्या नावानं खडं फोडीत बसले असते तर स्वराज्यात रयत सुखाने नांदली असती का?
खरंय पाहुणं, डोळ्यात अंजन घातलं बघा. योजनेनं आणि एकजुटीनं काय पण साध्य करता येईल. महाराजांनी दावून दिलेच की. ये धन्या, चल माझ्या शेताच्या बांधाकडनं जी नदी जाते तिथंच मोठालं धरण बांधू. येतो पाहुणं.
या पाहिलं बुवा, याला म्हणतात काखेत कळसा आणि गावाला वळसा. <laughs> हा आवाज कुठने येतो या?
ते ते पहा शाहीर.
देवी आई, कुणाचं हे लेकरू? कुठल्या निर्दयी मायची ही क्रूर करामत? स्वतःच्या काळजाला अशी येशीवर? जगदंबे, कोण असेल या लेकराची माय?
मी आहे या लेकराची माय.
या लेकीच्या मानेचा घोट घेता येत नव्हता म्हणून थांबली होती.
कोण आहेस तू?
ज्या घरात आजही मुलीचा जन्म नको म्हणणारी स्त्री आहे, ज्या घरात आजही वंशाचा दिवा मुलगाच हवा असतो, त्या मागासलेल्या बुरसटलेल्या घरातली मी लेक आहे. मुली झाल्या की त्यांना गर्भातच मारण्याची, उकिरड्यावर किंवा नाल्यात फेकून देणाऱ्या निर्दयी घरातली मी लेक आहे. जिच्यावर स्वतंत्र भारतातही अत्याचार होतात, पावलोपावली अपमान होतात, अशा पुरुष प्रधान संस्कृतीतली खचलेली लाचार घरातली मी लेक आहे.
राणी झाशीच्या रणरागिणी लेकींनो, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणाराही तेवढाच गुन्हेगार असतो. ज्या स्वराज्यात हिरकणी माऊलीने आपल्या तान्या बाळाला दूध पाजण्यासाठी किर्र काळोखात काट्याकुट्याचा विचार न करता उभ्या उंच बुरुजावरून एकटी उतरून खाली धावून आली आणि त्या माऊलीनं आपलं मातृत्व सिद्ध केलं. तो इतिहास तुम्ही विसरलात व्हय? जा तू, या लेकीचं काय करायचं ते मी बघून घेईन. आणि नाहीच काय जमलं तर देईन पुन्हा सावित्री सिंधूच्या हाती, आणि यातूनच घडल पुन्हा तेजोमय सावित्री, इंदिरा, प्रतिभा, कल्पना, सायना, साक्षी मलिक, पी व्ही सिंधू, आणि घडल यातनच आणखी एका शिवबाला जन्म देणारी आमची जिजाऊ. जा पुरी जा.
नाही बाबा, मला मला माझ्या लेकीला सोडून जायचं नव्हतं, पण
पर तुझ्या आईने बी तुझ्या बरोबर हेच केलं असतं तर तुझ्यावर हा प्रसंगच आला नसता. खरं आहे ना?
मी वाढवेन माझ्या लेकीला. वेळ प्रसंगी होईन राणी झाशी आणि हिरकणी सुद्धा.
जगदंब.
सुखी भव. बुवा, आपण काय बघायला आलो होतो आणि काय हे?
थांबा शाहीर.
काय झालं?
डॉक्टर, मी नोकरी सोडते.
व्हॉट? का?
निरोगी माणसांना आजारी ठरवून त्यांचा खून करून त्यांच्या अवयवांच्या तस्करीच्या या विकृत आणि राक्षसी वृत्तीचा ना मला आता वीट आलाय.
Nonsense. Be practical. It's a business. आज हजारात आहेस, उद्या लाखोत खेळशील.
काय
कोण कोण तुम्ही?
काय चाललंय हे? अरे वैद्य म्हणजे देवाचं दुसरं रूप, माणसांचं प्राण वाचवतो आणि तुम्ही याचा धंदा करताय.
हे बघा, हळू बोला. तुम्ही काय घेणार? I mean किती घेणार? पन्नास लाख, एक करोड, दीड करोड, दोन? अहो बोला काहीतरी.
नुसता पैसा पैसा पैसा. अरे आपला शत्रू जरी मेला तरी दया येते आपल्याला.
आणि तुम्ही हे इथं जिवंत माणसाची हत्या करून व्यवहार करताय. अरे नीती नाही, नियम नाही, त्या ईश्वराची पण भीती नाही. अरे मरणानंतर शत्रूचा आदर कसा करावा हे माझ्या राजाकडून शिका. अफजल खानाच्या मरणानंतर त्याच्या शरीराचा त्याच्या धर्मानुसार योग्य इतमामात संपूर्ण अंत्यविधी पार पाडला. का? कारण वैर असतं ते जिवंत माणसाशी, त्याच्यातील क्रूर, विकृत, अन्यायी विचारांशी. श्वास संपला की वैर संपतं. अरे अशा नेक विचारांचा राजा तुमचं कुकर्म बघून रक्ताचा अश्रू ढाळला असता र. राज, तुमचं स्वराज्य सुराज्य झालं असत असं वाटलं होतं, पर या सुराज्यात पसरल्यात नीतिभ्रष्ट चोर. राज, काय बघतोय आम्ही हे? तुम्ही स्वराज्य उभारण्यासाठी जीवाचं रान केलं. जीवा बाजी तानाजी सारखं प्राणाची बाजी लावून स्वराज्य टिकवणाऱ्या लढवय्या शूर नरवीर मावळं तुमच्या दिमतीला उभं होतं. आणि आता हे कसलं वंगाळ सैराटपण, हा अस्ताव्यस्त पसरलेला कचरा, हा तरुणाईचा व्याभिचार आणि या गडांवर मद्याच्या रिचवलेल्या बाटल्या, ही कंची संस्कृती. राज, कुठं आहे ते तुम्हाला हवं असलेलं सर्वसामान्य बहुजनांचं सुराज्य? या सुराज्यासाठी तुमचं येणं गरजेचं आहे. या शाहिराच्या कवनातील शान हरपली आहे राज, हरपले. जोहार मायबाप, जोहार.
तेज तम अंश पर कन्हजिमी कंस पर धोमलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
शाहीर, तुमच्या शाहिरीने हा महाराष्ट्र तेजोमय झाला. तो शाहिरी बाणा शांत कसा राहील?
आज्ञा महाराज.
शाहीर, तुमच्या शाहिरीने उठवा, चेतवा हा महाराष्ट्र. नसा नसातून पेटून उठू दे भगव्या स्वराज्याचा मंत्र. मावळ्यांनो, जागे व्हा. हर हर जे अत्याचारी आहेत त्यांना पायाखाली ठेचून काढा, कडेलोट करा. अन्यायाला अभय नाही आणि ते कदापि सहन केले जाणार नाही. मात्र तुम्हाला चेतवण्यासाठी आम्हीच का हवे? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते मी मिळवणारच. हे शब्द सिद्ध केले लोकमान्य टिळकांनी. स्वातंत्र्यवीर सावरकर झाले. वंदनीय महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, आगरकर कर्वे, ज्यांनी हातात झाडू घेऊन जनमानसाच्या डोक्यातील घाण साफ केली ते राष्ट्रसंत गाडगे महाराज होऊन गेले. राष्ट्रघटनाकार डॉक्टर भीमराव आंबेडकर झाले. बाबा आमटे, अब्दुल कलाम या साऱ्यांनी समाज प्रबोधनाचं, जनजागृतीचं कार्य केलं. मात्र अजूनही हा समाज निद्रा अवस्थेतून जागा होत नाही, हीच खंत आहे. शाहिरीतल्या प्रत्येक तरुण मनाला हाक द्या, सांगा त्यांना की बाबांनो, बेशिस्तीची, व्याभिचाराची डोळ्यावरची झापडं बाजूला सारा. छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणताना तुमची छाती फुलून येते ना, तर त्या शिवाजींच्या नीतिनियमांचा अवलंब करून या स्वराज्याचं सुराज्य केलं तर तर रयतेच्या या राजाची छाती सुद्धा अभिमानाने फुलून येईल. हे गणराया, माझ्या आया बहिणींना, थोरा मोठ्यांना हे सुराज्य घडविण्यासाठी तुझ्या आशीर्वादाची गरज आहे. तुझ्या कृपेचा हात सदैव त्यांच्या शिरावर असू दे.
चुकलेल्या कोकराया वाट दाखवाया,
घ्यावा पुन्हा अवतार बाप्पा मोरया. गणाधीशा भालचंद्रा गजवक्रा गणराया, वक्रतुंडा धूम्रवर्णा गणपती बाप्पा मोरया.